रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त अशी घरच्या घरी पावभाजी. मागे बघा मी बटाटा न वापरता अगदी दुधी भोपळा वापरून पावभाजी मस्त अशी केलेली होती. बरेच जणांना वेट वाढतंय म्हणून पावभाजी आपण बऱ्याचदा खायची टाळतो, तर मी तेव्हा ना दुधी भोपळ्यापासून कशी पावभाजी करायची ते दाखवलं होतं. आज बटाटा देखील मी टाकलेला आहे आणि या सर्व भाज्या पौष्टिक अशा आहेत. या सर्व भाज्या गाजर, टोमॅटो, सिमला मिरची, बीट, कोबी, फ्लावर, बटाटा, कांदा, टोमॅटो हे सर्व मी कट करून घेतलेलं आहे आणि यापासून आता मस्त अशी मी पावभाजी करणार आहे. इथे बघा कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची साईडला मी एका प्लेटमध्ये काढलेली आहे, त्याची मी ग्रेव्ही करणार आहे. आणि ह्या ताटामध्ये जे मटार आणि सिमला मिरची, टोमॅटो, कांदा जे कट केलेलं आहे ते मी शिजवून घेणार आहे. आता कुकर घेतला, त्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये सर्व भाज्या मी टाकलेल्या आहेत. इथे बघा बीट देखील मी वापरलेलं आहे. बीटमुळे काय होतं तर त्याला कलर असा पावभाजीला मस्त असा येतो आणि पौष्टिक देखील आहे. इथे मी साधारण एक पाव पाव किलो सर्व भाज्या घेतलेल्या आहेत आणि 2 बटाट्याचा इथे मी वापर केलेला आहे. आता ह्या सर्व भाज्या कट करून मी शिजायला एका कुकरमध्ये ठेवलेल्या आहेत. आता प्रथम सिमला मिरची घेतली आणि ते व्यवस्थित अशी ते मिक्सरमध्ये त्याची ग्रेव्ही करून घेतलेली आहे. नंतर कांदा आणि टोमॅटो ते दोन्हीही एकत्र मी बारीक केलं आणि अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेतली. इथे मी कांदा आणि कोथिंबीर देखील कट करून घेतली. पावभाजी आपली तयार झाल्यानंतर आपण खाताना ते वरून टाकण्यासाठी. आता हे सर्व तयारी करेपर्यंत इकडे आपले कुकरच्या शिट्ट्या देखील 2-3 मी करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा सर्व भाज्या शिजलेल्या आहेत. आता ते एका ब्लेंडरने ना मी ते व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहे. इथे बघा मी म्हणजे कुकर उघडला आणि अगदी गरमच आहे तोपर्यंत त्यामध्ये ब्लेंडर टाकून व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहे. गरममध्ये जरी तुम्ही ब्लेंडरने बारीक केलं ना तर त्या ब्लेंडरला काहीही होत नाही. मस्त असं गरम गरम भाज्या मी मस्त स्मॅश करून घेतलेल्या आहेत. जेवढं आपल्याला पातळ हवं आहे त्या प्रमाणात बघा पाणी देखील मी त्या अंदाजे टाकलेलं होतं. मस्त अशा भाज्या स्मॅश करून झाल्या नंतर एका कढईमध्ये मी 2 आपल्या ज्या भाजी वाढायच्या पळ्या असतात त्याने 2 पळी मी तूप टाकलेलं आहे. इथे तुम्ही तेल किंवा बटर याचा देखील वापर करू शकता. शक्यतो बघा मी कुठलीही रेसिपी करताना तुपाचा वापर करते किंवा तेलाचा. बटर मी आजपर्यंत कुठल्याही रेसिपीला वापरलेलं नाही, तुम्हालाही ते दिसलंच नसेल. आता ते तूप व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकली, ते थोडीशी भाजून घेतली आणि नंतर त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती ती देखील टाकून घेतलेली आहे. आता ते व्यवस्थित असं हलवून आपण ते तुपामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
इथे बघा बऱ्यापैकी ते भाजल्यानंतर ना परतल्यानंतर त्यावर मी झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटाची एक वाफ काढून घेतली आणि नंतर त्यामध्ये आपण जी लाल मिरची पावडर असते ना विकत मिळते बघा, ती जास्त तिखट देखील नसते आणि जास्त सपक देखील नसते. अशा पद्धतीची मी 1-2 चमचे लाल मिरची पावडर टाकली आणि साधारण 4 चमचे जो आपला एव्हरेस्ट पावभाजी मसाला असतो तो देखील टाकलेला आहे. आता बघा हा पावभाजी मसाला जो आहे थोडासा तिखट असतो. तुमची जेवढी भाजी आहे त्या अंदाजे तुम्ही पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद देखील मी टाकलेली आहे. आता ते सर्व हलवून घेतलं आणि नंतर एक 2 ते 2.5 मिनिटाची मी एक वाफ काढून घेणार आहे. त्यामुळे काय होतं तर यामध्ये जे आपण तूप टाकलेलं आहे ते बघा साईडनं सुटलं जातं आणि त्यामध्ये टाकलेल्या भाज्या देखील मस्त अशा परतल्या जातात. त्यानंतर आपण कुकरमध्ये ज्या भाज्या शिजवून स्मॅश केलेल्या होत्या त्या देखील त्या कढईमध्ये टाकून घेतल्या आणि आता ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट देखील करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर देखील करा. पावभाजी बघा आपण बऱ्याचदा म्हणतो की पावभाजी खाऊ नये, परंतु माझ्या मते की पावभाजीमध्ये बघा आपण सर्व भाज्या वापरतो. अगदी 2च पाव खाऊन जरी भरपूर अशी भाजी खाल्ली ना तरी देखील पौष्टिक अशी ही भाजी आहे. कारण आपण यामध्ये गाजर, कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, बीट देखील वापरलेलं आहे. त्यामुळे अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. जरासा बटाटा देखील टाकलेला आहे, त्यामुळे मस्त अशी आपली पौष्टिक अशी पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. वरून थोडंसं मी 1-2 चमचे तूप टाकून घेते. तूप आणि बटर यामध्ये बराच फरक आहे बघा चवीमध्ये. बटर जर टाकलं ना तर अगदी रेस्टॉरंटमध्ये आपण जशी पावभाजी खातो किंवा गाड्यावर बाहेर जशा पद्धतीची खातो तशा पद्धतीची लागते. परंतु शक्यतो बघा मी बटरचा वापर करतच नाही. अगदी आपलं घरगुती साजूक तूप असतं त्यापासून मी सर्व रेसिपी बनवते. आता भाजी एका साईडच्या गॅसवर ठेवली, मस्त असे साईडला तुपामध्ये पाव भाजून घेतले आणि मस्त अशी आपली पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.